त्यांच्यासोबत काम केले, अनेक त्यांचे राज तुम्हाला माहिती आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत ज्यावेळेस प्रचार सुरू होईल, काही गौप्यस्फोट आपल्याकडून केले जातात?
नहीं सर, ये देखिए आप, जैसे कि मैंने एक दो तीन बार तो जो चीज़ें मुझे मन में लगी थी, जो ठेस पहुंची थी, वो एक परिवार के नाते मैंने बताई और इसका जवाब आज तक जो उनके बड़े बड़े पूरे हिंदुस्तान के जो प्रवक्ता है, जो पूरे विश्व के प्रवक्ता है, उन्होंने आज तक उस चीज़ का जवाब नहीं दे पाया और ना ही वो दे पाएंगे, क्योंकि मैं जो दरवाजे के बाहर खड़ा हूँ वहाँ सच्चाई बोलूँगा और अगर वो दे सकते हैं तो कभी भी मैं ओपन डिबेट के लिए तैयार हूँ, चाहे वो हो या उनके नेता हो। अगर कोई भी जवाब उनके पास हो, अगर वो जवाब देंगे तो मैं उन्हें दूसरा सवाल ज़रूर पूछूंगा। और अभी तक जो मैंने सवाल किया है वो सिर्फ एक इंसानियत के नाते पे किया है, इसके आगे जो होगा वो राजनीति होगी.
आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून Dharmveer 2 चित्रपट रिलीज झाला आहे. त्यावर टीका अशी होते की साहेबांचं कडवट Hindutva किंवा साहेबांचं Hindutva, म्हणजे शिंदे साहेबांचं Hindutva दाखवायचं होतं की Balasaheb Thackeray?
साहेब, हे बघा, जे साहेबांच्या शिंदे साहेबांचं Hindutva आहे तेच एकदम तेच प्युअरली सेम मोठ्या साहेबांचा Hindutva होता. एक तुम्ही क्लिअर कट ठेवा, यांचं Hindutva काय आहे तुम्ही बघतात आहे. बघा, जात धर्म गोत्र नाही, फक्त Shivsena Shivsena हेच आमचं धोरण आहे. बाळासाहेबांनी नेहमीच हेच बोलले की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तेच शिंदे साहेब करतात आहे आणि तेच त्यांचे सैनिक पुढे घेतात आहे.
सिनेट निवडणुकीत ज्या पद्धतीने निकाल आले, कुठेतरी पुन्हा एकदा जे ठाकरे गट आहे त्यांना पसंती तिथल्या सदस्यांनी दिली, कसं
साहेब, हे बघा, हे काय ना, हे सिनेट इलेक्शन जे असतात हे 30 वर्षी 40 वर्षीपासून जे नॉमिनेशन करत आलेले मुंबईचे आमचे नागरिक आहेत त्यांचे वोट असतात. या 50% वोटांना सबस्क्रिप्शन आणि नॉमिनेशन आम्ही दिलो आहे. आम्ही जेव्हा तिकडे होतो, माझे सर्व हे जे सहकारी इकडे आहेत त्यांनी त्यांचे फॉर्म भरले आहेत. एक फक्त वास्तूचा हे असते की हे वास्तूमध्ये माझा मी फॉर्म भरलं आणि ते तिथेच मी आपला वोट देऊ, अशीच आहे. तुम्ही ओपन इलेक्शन ठेवा ना आणि सिनेट बोला, मी परत लढायला, मी स्वतः तुमच्याशी लढायला तयार आहेत. मी ओपन चॅलेंज देतो, या कधी पण या.
काय आगामी विधानसभेवर या निकालांचे काही परिणाम दिसतील का?
हे काय परिणाम नाही साहेब. हे बघा, एक सॅम्पल टोटल 74,000 वोट आणि मुंबई युनिव्हर्सिटी तुम्ही एक तुम्हाला डेमोग्राफी दिसणार तर मुंबईतील कोकण हे याचा पूर्ण पट्टामध्ये मीन्स तुम्ही बघा एक 4 रिजनमध्ये 28 लोकसभेमध्ये 74,000 वोट आहे. तर हे तर तुमच्या नेटवर्क चॅनलचे सॅम्पल सर्वे मोठे असतात.
Aditya Thackeray जे वारंवार जे सोडून गेले, त्यांचा उद्योग वारंवार गद्दार गद्दार करतायत.
हो साहेब, हेच फक्त बघा, ते हेच आणि त्यांचा आणि आमचा हेच फरक आहे. ते गद्दार बोलतात. जेव्हा आम्ही काम करत होतो, आम्ही जेव्हा कोविडमध्ये सगळ्यांची सेवा करत होतो तेव्हा आम्ही गद्दार नव्हतो. जेव्हा आम्ही पार्टीची एक निष्ठावंत म्हणून काम करत होतो, तुम्हीच सगळ्यांना बोलतात की मी यांना शिर्डी विश्वस्त संस्थांमध्ये विश्वस्त केला, तर तेव्हा मी गद्दार नव्हतो. तुम्ही 100 वेळा आमच्या घरी आले, तुम्ही 100 वेळा आमच्या कौतुक ओपन जाहिरातीत केला. माझ्याकडे ED ITची रेड झाली तेव्हा तुम्ही विधानसभामधून स्वतःहून बोलला की हे प्रामाणिक माणूस आहे आणि महाराष्ट्र दिल्लीसमोर झुकणार नाही. आता तेच लोक गद्दार झाले काय? फक्त सिर्फ तुमच्यासोबत नाही असताना ते गद्दार असतात का? आणि गद्दारी काय असते ही मी तुम्हाला बोलू का? तुम्हाला ऐकायचं तर बोला.
आपले राजकीय सर्वांकडून आपल्या महाराष्ट्राचे तसेच.